आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज संपूर्ण देशाचं लक्ष अर्थसंकल्पाकडे असणार आहे. आजच्या अर्थसंकल्पामध्ये नोकरदार वर्गाला करात सवलत मिळणार का, महिला वर्ग, शेतकरी आणि तरुणांना बजेटमधून काय मिळणार हे आजच्या अर्थसंकल्पातनं स्पष्ट होणार आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मचा हा दुसरा अर्थसंकल्प आहे. आजच्या अर्थसंकल्पामध्ये उद्योग समूहांना नेमकं काय मिळणार, महिलांसाठी कोणते मोठे निर्णय होणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरेल. अर्थसंकल्पामध्ये कुठल्या नव्या योजना जाहीर होणार का याकडे सुद्धा विशेष लक्ष असणार आहे. विकासचा दर मंदावल्यावर अर्थव्यवस्थेची गाडी पुन्हा रुळावर आणायची असेल तर नागरिकांच्या हाती पैसा राहणं आवश्यक असतं आणि त्याचमुळे महागाईच्या ओझ्याखाली दबलेल्या मध्यमवर्गीय नोकरदार वर्गाला करामध्ये सवलत अपेक्षित आहे. तिकडे जागतिक पातळीवर अमेरिकन राष्ट्राध्यक्षांच्या विविध विधानांमुळे निर्माण होणाऱ्या अस्थिरतेमुळे भारतासह अनेक विकसनशील अर्थव्यवस्थांना मोठा फटका बसतोय. पर्यावरणीय बदल, हरित ऊर्जा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स या नवीन मुद्द्यांबाबत सुद्धा अर्थसंकल्पातून काय भाष्य होणार याकडे विशेष लक्ष असेल. अर्थसंकल्पाचा सर्वसामान्य जनतेवर नेमका काय आणि कसा परिणाम होणार हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एनडीटीव्ही मराठीनं सुद्धा जय्यत तयारी केली आहे. आज दिवसभर अर्थतज्ञ, कर सल्लागार, गुंतवणूक सल्लागार यांची सर्वात विश्वसनीय टीम तुमच्या भेटीला येणार आहे. तेव्हा आजच्या अर्थसंकल्पाचं स्पेशल कव्हरेज अनुभवण्यासाठी सकाळपासून ट्यून करा NDTV Marathi.